कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदाबाबत नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर अरुण डोंगळे यांनी अखेर राजीनामा दिला. डोंगळेंच्या नंतर अध्यक्षपदासाठी गोकुळ उभे करणाऱ्या आनंदराव पाटील-चुयेकर यांचे सुपुत्र शशिकांत पाटील-चुयेकर यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब झालाय. गोकुळ संस्थापक आनंदराव पाटील-चुयेकर यांच्याच मुलाला अध्यक्षपद सोपवण्यात येत असल्यानं त्यांच्या नावाला सर्वांचा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. खरं तर गोकुळची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट साली एन टी सरनाईक यांच्या माध्यमातून आनंदराव पाटील-चुयेकर यांनी केली. त्यानंतर आता गोकुळ दूध संघानं जिल्ह्यातील साडेपाच लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद फुलवला. घराघरात खऱ्या अर्थानं गोकुळ नांदवण्याचं काम या दूध संघानं केलंय. चार वर्षापूर्वी झालेल्या गोकुळच्या निवडणुकीनंतर ठरल्याप्रमाणे अरुण डोंगळे यांनी राजीनामा देणं अपेक्षित होतं. मात्र त्यांनी राजीनामा नाकारत महायुतीचा अध्यक्ष पाहिजे असा दावा केला होता. पुढे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबतच्या त्यांच्या शंकेचं निरसन केल्यानंतर डोंगळे यांनी माघार घेत राजीनामा दिला. कार्यकारी अध्यक्ष योगेश गोडबोले यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा सादर केला. त्यानंतर आता शशिकांत पाटील-चुयेकर यांची निवड निश्चित आहे. शशिकांत पाटील हे आमदार सतेज पाटील यांचे समर्थक मानले जात असले तरी संस्थापकांचे पुत्र असल्यानं त्यांना संघात मोठा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. आमदार चंद्रजीत नरके आणि संचालक अमरसिंह पाटील हे शशिकांत पाटील यांचे नातेवाईक आहेत. त्यामुळे त्यांच्या गटाकडूनही शशिकांत पाटील यांना विरोध होणार नसल्याचं स्पष्ट आहे. याआधी त्यांची आई जयश्री पाटील-चुयेकर संचालक होत्या, तर आता शशिकांत पाटील-चुयेकर यांनी आतापर्यंत चुये गावचे सरपंचपद, बिद्री साखर कारखान्याचं संचालकपद, शेतकरी संघाचं संचालकपद, गोकुळ नागरी पतसंस्थेचं चेअरमनपद अशा विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. याशिवाय श्रीराम दूध संस्था, हर हर महादेव पाणीपुरवठा संस्थेमध्येही त्यांचं महत्त्वाचं योगदान राहिलंय. दोन हजार एकवीस सालच्या निवडणुकीत ते मोठ्या मताधिक्यानं निवडून आले होते. याआधी गोकुळच्या अध्यक्षपदासाठी बाबासाहेब चौगले यांचंही नाव चर्चेत होतं. मात्र वरिष्ठांच्या विरोधामुळे चौगलेंचं नाव मागे पडल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान आता गोकुळच्या नूतन अध्यक्षपदाचं नाव तीस मे रोजी शुक्रवारी होणाऱ्या संचालकांच्या पूर्व बैठकीत जाहीर केलं जाणार आहे. याकडे साऱ्या राज्याचं लक्ष लागून आहे. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.